नमस्कार दोस्तों, आज के डिस्कशन में, आज के इस वीडियो में हम डिस्कस करने वाले हैं 10th Marathi Aksharbharati grammar. Marathi का इंपॉर्टेंट पार्ट दोस्तों ग्रामर का एक है जो शब्दसंपत्ती, जिसके ऊपर 4 मार्क्स के क्वेश्चन आते हैं। तो शब्दसंपत्ती के ऊपर आज हम डिस्कस करने वाले हैं। लेकिन आगे जाने से पहले एक इंपॉर्टेंट चीज आपको कहना चाहूंगा, अगर आप हमारे यूट्यूब चैनल पर नए हो, अब तक चैनल नहीं सब्सक्राइब किया तो दोस्तों प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए और उसके बाजू में एक बेल का बटन है उसे भी दबाइए, ताकि हमने अपलोड की हुई हर एक नई वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। तो चलो जाते हैं आगे। सगळ्यात पहिली गोष्ट, आता इथून पुढची चर्चा आपण मराठीमध्ये करूया, कारण मराठीचा विषय म्हणजे चर्चा मराठीतूनच झाली पाहिजे. बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथ्यातला क्वेश्चन नंबर 4 में से बी जो रहता है, आ जो रहता है, उसमें हमें ये ऍक्टिव्हिटी रहती है. देखो, पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायात असलेल्या भाषिक घटकांवर आधारित पुढील प्रमाणे कृती असते. याच्यामध्ये काय काय असतं माहितीये का? याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अपोजिट वर्ड आपण त्याला म्हणू, एक वचन अनेक वचन लिहा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा, त्याचबरोबर लिंग, विभक्ती, काळ याच्यावरती प्रश्न असतो आणि गटात न बसणारा शब्द, अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न असतात. तर आता आपण यातले काही प्रश्न बघूयात. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द, म्हणजे असा शब्दसमूह दिसतो. म्हणजे उदाहरणार्थ दररोज प्रकाशित होणारे दैनिक वृत्तपत्र जे असतं ना, दररोज प्रकाशित जे होतं त्याला आपण दैनिक म्हणतो. तसंच इथं ज्याला कोणीही शत्रू नाही त्याला आपण अजात शत्रू म्हणतो. महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे मासिक, बघा महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे मासिक, आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारे साप्ताहिक, दररोज प्रकाशित होणारे दैनिक, 3 महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे त्रैमासिक, वर्षातून एकदा प्रकाशित होणारे वार्षिक, अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ज्याचे आकलन होत असे असे होत नाही होते असे अनाकलनीय, आकलन होत नाही असं असेल. पुढे बघा, डोंगरावर चढणे म्हणजे गिर्यारोहण. ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे त्याला आपण म्हणतो बहुश्रुत. मंदिराच्या आतला जो भाग असतो त्याला आपण गाभारा म्हणतो. केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न असतो आणि केलेले उपकार जाणणारा असला तर तो कृतज्ञ असतो. पुढे बघा, लिहिता वाचता येणारा, ज्याला लिहिता वाचता येतं तो साक्षर असतो. देवाचे अस्तित्व मानणारा, जो देवाचं अस्तित्व मानतो त्याला आस्तिक म्हणतो आणि देवाचे अस्तित्व न मानणारा आला तर त्याला नास्तिक म्हणायचं. चांगल्या प्रकारे शिक्षित असलेला सुशिक्षित, ओके, आणि चांगल्या प्रकारे शिक्षित नसलेला, चांगल्या प्रकारे शिक्षित असलेला सुशिक्षित, ओके, आणि ज्याला लिहिता वाचता येते तो साक्षर. अशा प्रकारचे पण प्रश्न असतात. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न असतात. शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहिणं खूप सोपा विषय आहे. पुढे याच्यामध्ये आपल्याला समानार्थी शब्द असतात. आता हे समानार्थी शब्द तुम्हाला इथं दिसतात. आता या सगळ्या गोष्टी येतात, खूप सोपं आहे, यावरती मी जास्त बोलत नाही. समानार्थी शब्द तुम्हाला इथं काही दिसतात ते बघून घ्या, कारण एकदम सिंपल पार्ट आहे. समानार्थी शब्द 1 मार्काला येईल. समानार्थी शब्दानंतर विरुद्धार्थी शब्द, म्हणजे विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय, जवळच्या विरुद्ध लांब, सुरुवातच्या विरुद्ध अंत, समानताच्या विरुद्ध असमानता, जमाच्या विरुद्ध खर्च, सुंदरच्या विरुद्ध कुरूप, मित्राच्या विरुद्ध शत्रू, आस्तिकच्या विरुद्ध नास्तिक, खरेच्या विरुद्ध खोटे, जन्माच्या विरुद्ध मृत्यू, दिवसच्या विरुद्ध रात्र, खात्रीच्या विरुद्ध शंका, हे सगळे जे आहेत ते विरुद्धार्थी शब्द. तर इथे पण मला जास्त काय सांगायची आवश्यकता नाहीये. याच्यानंतर वचन बदला. बघा, एकतर वचन लिहा किंवा वचन बदला. आता इथे बघा, पाऊल हे एक वचन आहे, पाऊले अनेक वचन होतील. ओके, एक वचन असेल तर त्याचं अनेक वचन करायचं, अनेक वचन असेल तर त्याचं एक वचन करायचं. जर तुम्हाला वचन बदला म्हटलं तर कधी कधी वचन लिहा असं म्हटलं जाईल. म्हणजे पाऊल असेल बाबा हे एक वचन आहे, मग त्याच्या समोर लिहायचं एक वचन. आता नदी एक वचन आहे, त्याच्या अनेक वचन नद्या, वचन बदललं. खिडक्या अनेक वचन आहे, मग त्याचं वचन बदलून खिडकी लिहायचं, एक वचन लिहायचं. देखावा एक वचन आहे, तर त्याच्या अनेक वचन लिहिलं आपण देखावे. फुले हे अनेक वचन आहे, मग त्याच्या एक वचन लिहिलं फुल फुल. खोली एक वचन आहे, खोल्या अनेक वचन. पिल्ले एक अनेक वचन होतं, त्याच्या विरुद्ध एक वचन लिहिलं पिल्लू. गावे अनेक वचन, गाव एक वचन. खेडे हे आहे आपल्याकडे एक वचन आणि खेडी अनेक वचन. पाखरू एक वचन आहे, पाखरे अनेक वचन. वासरे अनेक वचन, वासरू एक वचन. त्याचबरोबर लाडू लाडू, पैसा एक वचन, पैसे अनेक वचन. रंग रंग एक वचन अनेक वचन एकच येतं इथं. देवळे देऊळ एक वचन, देवळे अनेक वचन. वेली एक अनेक वचन आहे, वेल एक वचन आहे. मुले अनेक वचन, मग त्याच्या विरुद्ध मूल लिहिलं एक वचन. कळशी एक वचन आहे, कळशा अनेक वचन. झाडे अनेक वचन आहे, झाड एक वचन. पिशवी एक वचन आहे, पिशव्या अनेक वचन. अशा प्रकारे वचन बदलायला आपल्याला प्रश्न आला तर ते प्रश्न आपल्या हातातले आहेत, हे मार्क गेले नाही पाहिजे. यानंतर पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लिंग बदला. आता लिंग बदलायचं म्हणजे स्त्रीलिंगी असेल तर पुल्लिंगी लिहायचं, पुल्लिंगी असेल तर स्त्रीलिंगी. आता माता जे आहे ते स्त्रीलिंगी आहे तर त्याच्या पिता लिहिलं पुल्लिंगी. वाघीण स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी वाघ. मुलगा पुल्लिंगी आहे तर मुलगी झालं स्त्रीलिंगी. जसं राजाचं राणी, मोर लांडोर, म्हैस रेडा. सिंह आपल्याकडं पुल्लिंगी आहे, सिंहीण स्त्रीलिंगी झालं. कोंबडी स्त्रीलिंगी आहे, कोंबडा पुल्लिंगी झालं. उंट सांडणी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षक शिक्षिका. तर हा पण एक भाग सोपा आहे. लिंग बदलायला सांगितलं तर बदलायचं, ओळखायला सांगितलं ओळखायचं, एवढंच लक्षात घेणं गरजेचं आहे. तर तर अशा प्रकारचे मित्रांनो काही प्रश्न जे आहेत हे आपण या ठिकाणी बघितले. वचन बदला, लिंग बदला, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहासाठी एक शब्द, या प्रकारचे प्रश्न आपल्याला शब्दसंपत्ती या घटकावरती विचारले जातात. पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक महत्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे कुठला बघा, इथे तुम्हाला दिसेल की लेखन नियम. तर लेखन नियमावरती आपण पुढच्या आपल्या एका व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. आजच्या या लेक्चरमध्ये इथेच थांबूयात. तो आज यही रुकते हैं दोस्तों. अगर आज की वीडियो आपको अच्छी लगी होगी तो प्लीज इस वीडियो को लाइक कीजिए और आप हमारे यूट्यूब चैनल पर नए हो, अब तक हमारा चैनल दोस्तों आपने सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज अभी के अभी चैनल को सब्सक्राइब कीजिए और उसके बाजू में एक बेल का बटन है उसे भी दबाइए ताकि हमने अपलोड की हुई हर एक नई वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे. बाय दोस्तों, धन्यवाद सभी को.